किती नालायक प्रवृत्ती आहे का नाही आपली? अहो, ज्या बापानं फाटकं धोतर घातलं आणि ज्या बापाच्या पायाला चप्पल सुद्धा नव्हती चालण्यासाठी, आणि त्या बापाला आपण म्हणतोय काय केलं तू माझ्यासाठी? अहो, लाज वाटली पाहिजे आपल्याला. मी कायम सांगत असते, जो आई आणि बापाला त्रास देतो आणि कधी सांभाळत नाही ना, अशा माणसांनी किती दहावे घाला, तेरावे घाला, किती मोठा बाबा आणा, पुण्य भेटणारच नाही. किती अन्नदान तुम्ही करा, आई बाप जिवंत असताना जर अन्न त्यांना पोटभर जर खाऊ घातलं ना, आणि त्यांनी दिलेला आशीर्वाद जन्मोजन्मी कामा येतो. पण कित्येक घरं असे आहेत का आई बाप उपाशी मरतात आणि मग दहाव्याला आणि तेराव्याला आणि वर्ष श्राद्धाला हा हा मग ती बासुंदी ती बुंदी ते गुलाबजामुन ते लाडून मग लोक म्हणतात वा वा वा, काय वर्ष श्राद्ध काय बाबा आणि काय कीर्तन केलं व त्यांनी. अहो, ते सगळं खरं आहे, पण जर तुम्ही जिवंत असताना जर त्यांना घोटभर पाणी आणि घासभर अन्न देत नसतील ना, तुम्ही दावा घालायच्या लायकीचे सुद्धा नाही. ते मी स्पष्ट बोलते. उपकार आहे त्या बापाचे आपल्यावरती. आयुष्यभर तो झडलाय आपल्यासाठी. हो, अंगामध्ये त्याच्या शर्ट सुद्धा नव्हता, उघड्या अंगानं लोकांच्या शेतामध्ये त्यानं नांगरलं. पायाला चटके बसत होते ना, तर झाडाचा पाला त्यानं पायाला गुंडाळला. एखाद्या माणसानं फाटलेला शर्ट दिला असला तर तो फाटलेला शर्ट अंगात घालून बाप आपल्या गावभर हिंडला. पण आपला पहिली जर एक नंबर आला असेल ना, फाटका शर्ट घालणारा सुद्धा लोकांच्या दारामध्ये हात जोडून उभा राहिला, दादा अरे एक पेढ्याचा बॉक्स दे रे, तुला 8 दिवसांना पैसे देतो, माझ्या पोराचा नंबर आलाय ना, असं म्हणणारा बाप. आणि त्या बापाची किंमतच जर आपल्याला कळत नसेल ना, तर काहीच उपयोग नाही. ज्यांना आयुष्य संपवलं आपल्यासाठी, अहो जो झिजला आपल्यासाठी, ज्यानं चंदनासारखा देह बापानं आपल्यासाठी उघडला, त्याला म्हणावं बाप. त्याला माहिती मी मरणार आहे, मी कष्ट करून करून माझ्या हाडकाड संपुष्टाला आले, मी मरणार आहे, तरी सुद्धा शेवटपर्यंत ना तो बाप या मुलांसाठी फक्त सुखाचीच मागणी करतो, त्याला बाप म्हणतात. म्हणून बापाची ना आईची किंमत कळून घ्या, बाकीचं नाही कळलं तरी चालेल, कारण तेच आपलं परब्रह्म आहे. आयुष्यभर नशिबाशी झटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला. काळ्या शरीरावर घाम जिरवत राहिला, नेहमी पोटावरती हात फिरवत राहिला.
तुटलेल्या चपलीला घाली सुतळी बांधुनिया, सुतळी बांधुनिया. ऊन वारा पावसात नाही कधी हटला, ऊन वारा पावसात नाही कधी हटला. तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला. हो, बापाची किंमत कळून घ्या. बाप तो बाप अन आई ते आई, त्यांच्यासारखं प्रेम.